देवपूर नेहरू नगरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त किशोर चौधरी यांच्या वतीने आयोजन. आमदार साहेब जनसंपर्क कार्यालय देवपूर धुळे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते किशोर चौधरी यांच्या वतीने आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवस निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यासाठी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, धुळे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनात सदर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सर्व हिंदू, मुस्लिम, सर्व धर्मीय बांधव यांनी या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. प्रामुख्याने या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला व प्रतिसाद दिला. तर या प्रसंगी या ठिकाणी सर्व सहभागी रक्तदात्यांना प्रमाणपत्र व त्याचबरोबर सप्रेम भेट वस्तू म्हणून पाण्याचा जार या ठिकाणी भेट म्हणून देण्यात आला. तर अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते किशोरभाऊ चौधरी मित्र परिवाराला मिळाला. त्यांनी या ठिकाणी सर्व या भव्य रक्तदान शिबिरासाठी किशोर चौधरी यांचे मित्रपरिवार यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या प्रसंगी या ठिकाणी किशोरभाऊ चौधरी, पिंटू चौधरी, गणेश थोरात, गजू चौधरी, पप्पू चौधरी, नाना भैया ठाकरे, विक्की बारसे, पवन सोनार, बापू सोनार, सुशील शर्मा, अंकुश कापुरे, बंटी कोटेचा आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
माननीय महाराष्ट्राचे रा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ अं, फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं होतं आणि अं, मुस्लिम व हिंदू बांधवांनी याच्यात खूप मोठ्या संख्येने भाग घेतला. आमचे लाडके आमदार अनुप भैया यांच्या आदेशाने आणि अंपळकर शेठ यांच्या आदेशाने हा कार्यक्रम इथे संपन्न होणार आहे.
दमदार आमदार.
दमदार आमचा आमदार.